Welcome back to the YouTube channel America and much मोरच्या आजच्या भागात मी श्वेता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत बर्कलीमधल्या इस्कॉन टेम्पल इथे. चला तर बघूयात इस्कॉनचं हे टेम्पल आतमधनं कसं आहे ते. बर्कलीच्या या टेम्पलला खूप मोठा इतिहास आहे आणि असं म्हटलं जातं की ॲपल फाउंडर स्टीव्ह जॉब्स इथे यायचे त्यांच्या स्टुडंट लाईफमध्ये आणि या जगन्नाथाच्या आशीर्वादाने त्यांचं करिअर खूप चांगल्या पद्धतीने घडलं असं सांगितलं जातं. आज इथे गोकुळाष्टमीचा कार्यक्रम होणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून हे डेकोरेशन केलेलं आहे.
Govind Jai Jai Gopal Jai Jai Govind Jai Jai Gopal Jai Jai Radha Raman Hari Govind Jai Jai Radha Raman Hari Govind Jai Hare Krishna.
आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.